नमस्कार मंडळी, मी ajita. आज आपण रत्नागिरी फणसोप गावचा Shimga उत्सव पाहणार आहोत. या गावी मी शूटिंगला गेले नव्हते. माझा लेक यश मलुष्टे याने छान शूटिंग करून मला त्याचे व्हिडिओ दिले आणि या गावचे प्रतिष्ठित ग्रामस्थ प्रसन्ना साळवी सर यांनी मला खूप सुंदर शिमगोत्सवाची माहिती दिली. या दोघांमुळे हा ब्लॉग मी करू शकते आहे. विजया भोसले यांनी सुद्धा फणसोप शिमग्याची मागणी केली होती. मंडळी, ही लक्ष्मी केशवची पालखी पाच वाड्यांची असते. कसोप, फणसोप, कुर्ली, टाकळे इकडे सुद्धा ही पालखी जात असते. लक्ष्मी केशवची पालखी नवमीला निघते. देवीला रूपं लावली जातात. सर्व गावकरी मिळून हे सर्व उत्साहाने करत असतात. सुरुवातीला मंदिराभोवती पालखीच्या पाच प्रदक्षिणा होतात आणि मग पालखी मंदिरामध्ये जाते. तिथे धुपारत होते. इकडे शेवरीची होळी असते. पंचमीला होळी तोडली जाते आणि पालखी होळीजवळ सुद्धा नाचवली जाते. मंडळी, बघता आहेत ना केवढी गर्दी, केवढा जल्लोष आणि किती उत्साह.
फक्त याच
गावचे नाही तर पंचक्रोशीतील सर्व लोक या शिमग्याला खास करून जातात. हा बघा चिमुकला कसा Shimga उत्सव बघतो आहे.
जातात.
हे बाळकडू या लोकांना अगदी लहानपणीच मिळतं. घरातील मोठ्या व्यक्ती किंवा आई-बाबा आपलं मूल घेऊन तिथे जातात आणि ते मूल त्यावेळीच सर्व बरोबर सर्व संस्कृती आपलीशी करतं. मंडळी, उत्सवाच्या दिवशी रात्री बारा वाजता पालखी नाचवायला सुरुवात होते. अगदी पहाटेपर्यंत म्हणजे सात वाजेपर्यंत हा कार्यक्रम सुरू असतो. प्रचंड गर्दी असते. अनेक गावातील लोक असतात. या उत्सवादरम्याने एकही व्यक्ती वावगं वागत नाही. सर्व परंपरा अगदी काटेकोरपणे पाळल्या जातात. एकही भांडण किंवा वाद अजिबात होत नाही. इतका एकोपा यावेळी असतो आणि हेच इथलं वैशिष्ट्य असतं. इथून पालखी कसोप गावी जाते आणि तिथे दोन दिवस पालखी असते. पालखी जेव्हा होळी तोडायला जाते त्यापूर्वी भाट्यामध्ये पालखीचा मान भाट्याच्या दर्ग्याजवळ आणि मग तिथून होळी जिथे तोडायची ठरलेली असते तिथे पालखी जाते.
असतो.
रात्री बारापर्यंत होळी उभी केली जाते.
मंडळी, बघताय ना किती उत्साह आणि किती आनंद. या सर्वांचा आनंद बघून आपल्यालाही वाटतं आपणही तिथे जावं आणि यांच्या आनंदामध्ये अगदी असंच सहभागी व्हावं, बरोबर? दरवर्षी टाकळ्याचा उत्सव हा संकष्टीलाच येतो. जी काही थोडी घरं पालखीच्या दर्शनाला चुकली असतील तर ती बरोबर गावकरी ॲडजस्ट करून प्रत्येकाच्या घरी पालखी नेली जाते. मंडळी, या पालखीमध्ये सोनसाखळी देवी असते, तिला सोनबाई देवीसुद्धा म्हणतात. ही माहेरवाशिणींची देवी आहे. ती सर्वांना पावते, भरभरून आशीर्वाद देते असं सर्वांचा समज आहे. या देवीसाठी खास करून सर्व माहेरवाशिनी Shimga ला माहेरी येतात.
माहेरवाशिणींच्या मदतीला ही देवी धावून जाते हा पहिल्यापासून समज आहे.
पाचही वाड्यांची सर्व घरं घेऊन झाली की पाडव्याला किंवा पाडव्याच्या आदल्या दिवशी रूपं उतरवून पालखीचा उत्सव संपतो. मंडळी, कसा वाटला फणसोपचा शिमगोत्सव? आवडला ना? सर्वांना नक्कीच आवडला असेल, कारण आनंदाची, समाधानाची आणि उत्साहाची अतिशय बरसात असते इथे. पाहूनच मन हरखून जातं. प्रत्येकाच्या तोंडी एकच शब्द येईल, नादखुळा. लक्ष्मी केशवला एकच प्रार्थना करेन, देवा सर्वांचं कल्याण कर. Thank you, thank you so much.